नमस्कार मित्रमंडळी, आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर स्वागत आहे. आपण 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा करत आहोत. तर आज आपण महाराष्ट्रातील परळी वैद्यनाथ या ज्योतिर्लिंगाची यात्रा करूया. हे ज्योतिर्लिंग केवळ एक धार्मिक स्थळ नसून भक्तांच्या श्रद्धेचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. परळी शहरात वसलेल्या या पवित्र स्थळाला वैद्यनाथ म्हणून ओळखले जाते, कारण इथे भगवान शंकरांनी आपल्या भक्तांना आरोग्याचा आशीर्वाद दिला होता. चला तर मग या पवित्र स्थळाच्या महात्म्याची आणि इतिहासाची सखोल माहिती घेऊया. देशभरातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी 3 ज्योतिर्लिंग मराठवाड्यात आहेत. यामध्येच परळी वैद्यनाथ हे ज्योतिर्लिंग आहे. त्यामुळेच गावाला वैद्यनाथाची परळी किंवा परळी वैद्यनाथ हे नाव प्राप्त झालेले आहे. परळीचे वैद्यनाथ मंदिर एक ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक समृद्ध वारसा आहे. त्याचबरोबर वास्तुरचनेचा उत्तम नमुना आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराची अनेक वैशिष्ट्ये आहेत. परळीच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत समजले जाते. हे ज्योतिर्लिंग भारतातील महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असून परळी वैद्यनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवरील एक स्थानक आहे. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात यादवांचे प्रधान असलेल्या श्री करणाधीप हेमाद्री याने बांधले आहे. असे म्हणतात की पुढे पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असलेल्या पायऱ्या आणि भव्य प्रवेशद्वार ही लक्ष वेधून घेण्यासारखी ठिकाणे आहेत. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे वैद्यनाथ इथल्या देवाला स्पर्श करून दर्शन घेता येते. मंदिराच्या परिसरात 3 मोठी कुंडे आहेत. मंदिरापासून जवळच 3 किलोमीटर अंतरावर ब्रह्म नदीच्या किनारी 300 फूट उंचावरील जिरेवाडी येथे सोमेश्वर मंदिर आहे. अशी मान्यता आहे की परळी वैद्यनाथ मंदिर सुमारे 2000 वर्ष जुने आहे. या मंदिराचे संपूर्ण बांधकाम करण्यासाठी तब्बल 18 वर्ष लागली आहेत असेही सांगितले जाते. वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची कथा पुराणांवर आधारित आहे. असे म्हणतात की लंकापती रावण, ज्याचे नाव दशानन देखील होते, ते भगवान शिवांचे खूप मोठे भक्त होते. त्यांनी बरीच वर्ष भगवान शिव यांची तपश्चर्या केली, परंतु भगवान शिव प्रकट न झाल्यामुळे ते आपले एक एक शिर कापून अग्नीच्या खड्ड्यात टाकू लागले. असे करता करता त्यांनी आपले स्वतःचे 9 डोके कापून घेतले. जेव्हा त्यांनी 10वे डोके कापण्यास सुरुवात केली तेव्हा भगवान शिव स्वतः हजर झाले आणि त्यांना वर मागण्यास सांगितले.
त्यांनी भगवान शिवाला म्हटले की आपण शिवलिंग रूपात माझ्यासह लंकेत राहायला चालावे. भगवान शिवांनी हे मान्य केले आणि अशीही अट ठेवली की जर तू या शिवलिंगाला जमिनीवर कोठेही ठेवले तर मग मी तिथे कायमच स्थापित होईन. आणि तेव्हा तिथे रावण त्यांच्या स्थितीशी सहमत झाला आणि तो त्या शिवलिंगासह लंकेच्या दिशेने निघाला. पण त्याचवेळी रावणाला लघुशंका निवारण करण्याची गरज भासली आणि अशात त्याने एका मेंढपाळाला जबरदस्तीने शिवलिंग धरण्यास सांगितले. परंतु त्या शिवलिंगाचे वजन त्या मेंढपाळाला सहन झाले नसल्यामुळे त्याने ते तेथेच सोडून दिले आणि तो निघून गेला. असे म्हटले जाते की तो मेंढपाळ स्वतः भगवान विष्णू होते. ते शिवलिंग उचलण्यासाठी रावणाने अनेकदा प्रयत्न करूनही त्याला ते शिवलिंग उचलता आले नाही. तो शेवटी कंटाळल्यानंतर परत लंकेला निघून गेला आणि त्यानंतर नारद मुनी व काही ऋषी भगवान शंकरांचे वास्तविक रूप पाहण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले व त्यांनी त्या शिवलिंगाला वैद्यनाथ ज्योतिर्लिंग असे नाव दिले. म्हणूनच याला वैद्यनाथ ज्योतिर्लिंग असे म्हणतात. परळी शहराच्या पश्चिमेला मेरू पर्वताच्या पायथ्याशी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे प्राचीन मंदिर वसलेले आहे. या शिवपीठाचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी शंकराचा निवास हा सहकुटुंब आहे. श्री वैद्यनाथ मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी आहे. या मंदिराच्या दगडी शिखरावर विविध देवतांच्या मूर्ती आहेत. मुख्य मंदिराला 5 दरवाजे आहेत. पूर्वेकडील दरवाजा महाद्वार म्हणून ओळखला जातो. यावरील दगडी कोरीवकाम, शिल्प व भक्कम बांधकाम सर्वांचे लक्ष वेधून घेते. चैत्र पौर्णिमा व अश्विन पौर्णिमा या दिवशी सूर्याची पहिली किरणे याच प्रवेशद्वारातून वैद्यनाथांच्या पिंडीवर पडतात. या महाद्वारावर त्रिकाल चौघडा करण्यात येतो. या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर विस्तीर्ण, उंच व प्रशस्त असा सागवानी लाकडाचा बिनखांबी सभामंडप आहे. 1885च्या सुमारास हे काम करण्यात आले आहे. या मंडपाच्या भव्यतेने मंदिराची शोभा वाढली आहे. या मंडपाखाली 8 फूट लांब व त्यापेक्षा कमी रुंद असा दगडी चबुतरा असून त्यावर 4 कोरीव दगडी खांब आहेत. या खांबांवर दगडी मंडप उभारलेला आहे. या मंडपात नंदीच्या व गणेशाची मूर्ती आहेत. आत आल्यावर विशाल सभागृह आहे. या गर्भगृहात प्रवेश करताना गणेश व पार्वतीचे दर्शन होते. या ठिकाणी शाळीग्रामाची दिव्य पिंडी आहे. या मंदिराच्या परिसरात ओवऱ्या, शिवमंदिरे, ध्यान मंदिर, वीरभद्र पितळी विशाल मूर्ती, नारद मंदिर, गायत्री मंदिर इत्यादी आहेत. मंदिरालगत भव्य दगडी दीपमाळेचा दीपस्तंभ आहे. त्याच्या पायथ्याशी अहिल्याबाई होळकर यांचा अर्धाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे. मार्च 1985ला देऊळ कमिटीने हा पुतळा बसवला आहे.
वैद्यनाथ मंदिर हा एक ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक वारसा आहे. कांतीपुरी, वैजयंती क्षेत्र, जयंती क्षेत्र, प्रभाकर क्षेत्र, पर्यली ही परळी वैद्यनाथाची प्राचीन नावे आहेत. जगाच्या उद्धारासाठी भारतभूमीमध्ये शिवलिंग अवतरली आहेत. वायूच्या संघर्षाने या ज्योतिर्मय स्वरूपाचे 12 भाग होऊन ते इस्ततः विखुरले आणि तेच आज प्रसिद्ध असलेली ज्योतिर्लिंगे आहेत, असा उत्पत्तीविषयी परळी महात्म्य या प्राचीन ग्रंथात उल्लेख केलेला आहे. परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला या पवित्र स्थळाच्या महात्म्याची आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीची अधिक चांगली समज येते. इथल्या वातावरणात भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्म यांचा मिलाफ आढळतो. आपल्या जीवनातील समस्या आणि आजारांवर मार्गदर्शन मिळवण्यासाठी भक्तगण येथे येत असतात, कारण इथे आरोग्याचे देव म्हणून वैद्यनाथ यांची उपासना केली जाते. तर मित्रमंडळींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या पुढील यात्रेसाठी आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.